जय शिवराय. मी सचिन हवळे पाटील. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. मनोज दादा यांनी जो चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट सर्वांना वेळ दिला होता की चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या आतमध्ये ज्यांना उमेदवारी अर्ज दाखल करायचे त्यांनी घेऊन यायचं आहे. काल रात्री दोन वाजेपर्यंत उमेदवार हे अर्ज घेऊन येत होते आणि बऱ्याच जणांचा डाटा जमा करायचा चालू होतं. त्यामुळं संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ती मुदत वाढवलेली आहे. चोवीस ऑगस्टपर्यंत सर्व इच्छुकांना आपापला डाटा आणि आपापली माहिती ही मनोजदादांना देता येऊ शकते. आणि अत्यंत महत्त्वाची बातमी, एकोणतीस ऑगस्टला होणारी आपली जी बैठक आहे, जे मनोजदादा भूमिका सांगणार होती, ती तुर्तास स्थगित करण्यात आलेली आहे. नवीन तारीख लवकरच कळवण्यात येईल, कारण थोडंसं प्लॅनिंग बाकी आहे. त्यामुळं दादांनी ती एकोणतीस ऑगस्टची तारीख स्थगित केलेली आहे. पण चोवीस ऑगस्टपर्यंत सर्व इच्छुकांना आपापला डाटा देता येतो, कुणीही अर्ज करू शकतो. सर्वांनी आपापले अर्ज चोवीस ऑगस्टपर्यंत घेऊन या आणि ताबडतोब शेअर करा. जय शिवराय.